तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चालू पुन्हा एकदा चिंबोऱ्यांना, सोबत पप्पा आहे आणि आपली होडी पण वरती आहे ना, पाणी भरपूर बघा खाली आहे होडी बघा आपली. हे बघा, हात दिसत असेल तुम्हाला, पप्पा पण वरती चढलाय. आता थोड्याच वेळात ढकलू आपण पायपाशी होडी आणि ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आणि आपल्या चॅनलला नवे असतील त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, पाण्याने ढकलले आम्ही वरी बघा. पप्पा गेला पाईप ठेवला. पाईपाशी आहे ना ढकलायला एकदम सोपी पडतंय. दोघाच होतो होऊन ढकलली, एकट्याला नसती ढकलली पाईपाशी. अरे पाईप टाकायला लागले. तर चला आता लोकेशन चांगली भेटली ना तर जाऊ, तिथं टाकू फक्त. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आपण लोकेशनवर पोहोचलेलो बघू शकता. आपल्याला असं असं खोशीन जायचं टाकीत आणि पप्पा आणि कोंबडीच्या डोकच्या बांधारा केला सुरुवात. डायरेक्ट आता आपण फक टाकताना भेटू. सर्व माहीतच आहे तुम्हाला फक टाकताना पण कसं टाकतो ते आम्ही आणि कोंबडीच्या डोकच्या पण कशा बांधतो ते माहीत आहे. तर चला डायरेक्ट आता आहे ना आपण फक टाकताना डायरेक्ट उठवताना भेटू. ज्या काही चिंबर येतील त्या तुम्हाला दाखवतो. बघताय मित्रांनो, पप्पांनी बघा मस्त होडी आपली धवून घेतली, मस्त पाणी बिणी मारला, चावा बिवा मारला थोडा. पप्पा जायचं माझा फक उठवाला?
हो, जायचं.
चला मित्रांनो, आता फक पालवाला करूया सुरुवात, बघूया काय येतान का नाही ते. तर बघूया आता पहिलेच पालवणीला पप्पा करते सुरुवात. पहिलाच फक आहे, बघूया काय येते का नाही.
आली, आली.
आली आली.
अरे, काही नाही.
फसवलं पप्पा. पप्पाला वाटले आली, फक पण जड आहे. ज्या काही येतील नाही येतील ते आपण तुम्हाला दाखवतो आज. बघूया दुसऱ्या फकाला काय येतंय. याला यायलाच पाहिजे. आली नाही. दोन फक्त फेल गेले आपलं, तिसरा फकाला लगेच. पप्पा येऊ दे बाबा. बघा मित्रांनो, तिसरा पण फक फेल गेला आपला, फुकाट गेला. चौथा बघा, कोशीन टाकलं तरी तीन फक आपलं खाली गेलं. चौथा फक खाली. काय बोलचं मित्रांनो, चिंबोरी कुठं लपली सकाळ सकाळ? आजची 15 पण आहे, म्हणजे आजचा पाचवा दिवस आहे एकादशी होऊन. याला यायला पाहिजे चिंबोरी. ये बाबा, कुठं लपली बिलान बिलान? काय बाबा, चिंबोरीच नाही, काय बोलशील? बघतोय मी, पाच फक असेच फुकाट गेलं आपलं. पाणी खराब आहे त्याच समज नाही. वा बाबा बाबा, सहावा फक फुकाट. मित्रांनो, बघताय तुम्ही, सहा फक आपले निस्ते फुकाट गेले, एक पण चिंबोर नाही आली. मन डायरेक्ट उदास झाला. आली, सातवा फक फुकाट. वाटच लागली. आज भेटते नाही भेटते चिंबोरी, याची काही गॅरंटी नाही देऊ शकत. पाणी एकदम मस्त आहे, पण केमिकलचं पाणी आहे, त्याच्यामुळे खराब पाणी आहे. पाणी खदल आहे पण केमिकलचं पाणी आहे. बघूया आता येतील का नाही येतील. चला पप्पा कर मारूया कॅमेरा.
बघा 8 पग फुकाट गेले आपले, 8 का 9 पग फुकाट गेले, एक पण नाही आली. एक तरी आली तरी माणसाला बरा वाटते मित्रांनो. तुम्हाला वाटते निसता का चिंबोरी निसती आणि भेटते भेटते, असं काय नाही मित्रांनो. कधी कधी भेटते चिंबोरी, भेटली तर पक्की, तर कधी कधी काय नाही भेटत. आजच बघा तुम्हाला काय येते का नाही येते. बघा फुकाट निसतं फुकाट जाता पग. काय बाबा चिंबोरी हे बघा, मन उदास झाला लगेच पप्पाचा. काय करायचे मित्र, 11-12 पग उठवले, एक पण नाही चिंबोरी आले. 12 पगाना कमसे कम 12 चिंबोर तर नको, 2 तर येऊ शकतात. चिंबोर लगेच समजते, पाणी खराब आला 100% ना पा. काय काला केमिकल विमिकल पाण्याने सोडता नाही,
लगेच चिंबोर समस्या बरं.
ते केमिकलच्या मुळे पूर्ण वाट लागली काडीची ना पा.
आलं माहिती
बघ ना तरी पण चिंबोरी आला होय ते.
लगेच समजते का?
बघता मित्रांनो आपल्या पहिल्या पालवणीचं फक्त 3 पग राहिलं, सर्व पग फुकाट गेलं. ह्यो पण फुकाट. अरे बाबा ये एकच तरी. बघताय तुम्ही पप्पाचा तोंड असं म्हणजे उदास झालाय, मन उदास झालाय. काय करणार मित्रांनो, होडी पण वाढायला लागते, चिंबोर नाही भेटली तर कसा व्हायचा. केमिकलने पूर्ण वाट लावून टाकली काडीची. आली आपा, एक पण नाही आले. लास्ट पग राहिला आपल्या पहिल्या पालवणीचा. पप्पा कार यायला तरी आता.
काय करायचं नाही तर
पप्पा बोलते नाही आहे, त्याला काय करू,
काय करायचं चिंबोरी?
काय करायचं मित्रांनो. जवळजवळ 35-30 पग उठवला आपण, एक पण चिंबोर नाही आले. काय बोलशील आता?
काय करायचं त्याला तो नाही त्याला खराब पाण्याला
पाणी केमिकलचा पप्पा.
वास येते पाणी.
पप्पा म्हणजे चिंबोर नाही यायचं ना पहिले तर निसे बॅटाच्या चिंबोऱ्या पप्पा 70-80, कधी कधी आपली 15-20 किलोची गोण भरून आणायचे चिंबोरा. आता बघताय तुम्ही केमिकलचा पाणी येतं, त्याच्यामुळे चिंबोरीच नाही भेटली आपल्याला आज, एक पण नाही भेटली पहिले गरवणीला. तर बघूया काय होतंय. तर मित्रांनो तुम्ही बघले आपल्या पहिले गरवणीला एक पण चिंबोर नाही आली. तर बघू पापा दुसरे गरवणीला उठवायला सुरुवात करतोय, तर आली तर टाकू बघ, नाही तर डायरेक्ट उचला जाऊ पा.
डायरेक्ट घुसलो आता, आले तर टाकू नाही तर घुसलो. काय नाही आली.
काय बोलशील बाप्पा, चिंबोर नाही भेटली तर
काय करायचं? ती चिंबोरी नाही भेटले तर परत जायचे पाल्याला.
आज चिंबोर नाही भेटले तर नेक्स्ट व्हिडिओ जास्त चिंबोर भेटले युट्यूब फॅमिलीला.
हो भेटतील भेटतील.
आज एक लाईक झाला पाहिजे मित्रांनो. आज मेहनत केली, मेहनतीचा फल नाही भेटला. नेक्स्ट टाइम जास्त मेहनत करू आणि जास्त चिंबोरा पकडू आणि तुम्हाला दाखवू.
हा, जास्त पकडू आणि जास्त तुम्हाला हे करू, दाखवू व्हिडिओ.
मित्रांनो बघताय पप्पाने घास पण सोरला एक पगाचा. बघू येतन का नाही, ज्या काही येतन त्या दाखवतो तुम्हाला. आपले आज युट्यूब फॅमिली आपली उदास झाली, चिंबोर नाही भेटला तर नाही आपा दाखराला नाही भेटले मित्रांनो. चिंबोरी आलीच नाही तर काय दाखवू. बघा कसं तुम्हाला समजत असेल, पाणी एकदम खराब आहे. केमिकलचे मुलं पूर्ण वाट लागले. काव काव कावल्या चिंबोर नाही भेटा मला, काय बोलशील आज दोन शब्द? बोलतो मी काहीच नाही बोल, नाही भेटली त्याला मी काय करू बोलतो. बघा असा बसलाय कावला. कावले चल भेटू डबल. मित्रांनो आम्ही आलो ना इथं चिंबोरा ना काही कावला येतच ना कावल्या. चल मग चाललो आम्ही आता. आज जवळजवळ भरपूर पहिले गरवणीचं, पहिले तर गरवणीचं सर्व पग फुकाट गेलं. दुसरे गरवणीचा आता ह्यो तिसरा चौथा पग असेल, याला पण येते का नाही तर आली रे. एक पण नाही आपा आज वाटतं नशिबात नाही,
एक पण आहे नशिबाला.
काय चिंबोर तरी काय करायला, पाणी खराब येते. ती बोलन मी तरी काला येऊ बरकी. पाणी चांगला येईल ना तेव्हा तुम्हाला राज भेटू बरकी. जाम भेटतीन जाम. आली गुतलेला पग. चला मित्रांनो आता डायरेक्ट शेवटच्या भागाला भेटू. लास्ट पग राहिला आपला उचलाचा. पप्पांनी सर्व फग बिग जुलून घेतले. कोंबडीच्या डोकच्या होत्या ते चिंबोरीचा गाडा तो पण सोडून घेतला. याला काय येते का नाही तर येण्याची शक्यता 1% पण नाही. <laughs> काय बोललो तुम्हाला मित्रांनो बघा आता. चल बाबा मग आता जायचं घरी.
हो जायचं आता काय,
होडी वाडाला 1 तास लागेल ना आपल्याला?
हा
होडी वारत वारत जायला 1 तास लागेल आरामात ना.
एक पाऊस एक तास लागेल.
तर मित्रांनो बघताय आज आपली मेहनत एकदम फुकाट गेली आहे, वाया गेली मेहनत. आज मेहनत केली, मेहनतीचा फल नाही भेटला. नेक्स्ट टाइम जास्त मेहनत करू, जास्त चिंबोऱ्या दाखवू तुम्हाला. आता या व्हिडिओत काय नाही भेटल्या, पण नेक्स्ट व्हिडिओ नाही ना बेकार अशा मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या दाखवू. तर आजची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक केमिकलचे मुलं वाट लागली त्याच्यात एक कमेंट करा, आमच्यासाठी पण एक कमेंट करा. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. तोपर्यंत बाय बाय.